अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पर लगाना ठीक नहीं. ये ईवीएम कह रही है, मैं नहीं कह रहा हूं. अधूरी हसरतों का इल्जाम हर बार हम पे लगाना ठीक नहीं, वफा खुद से नहीं होती, खता ईवीएम की कहते हो कितने दिन. E V Ms are hundred percent safe, hundred percent sure, we know now कि ईवीएम.
तर बांधवांनो नमस्कार, सुस्वागतम, जय शिवराय, जय भीमराय. मी तुमचा प्रिय मित्र त्रिशूल माणिकराव पाटील. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आपलं कोणत्याच तीनपाट पक्षासोबत लागेबंध नाही, कोणाशी झुकतं माप नाही, काय नाही. जे पटलं ते बोलायचं, नाही पटलं ते बोलून कोलायचं. तर थंबनेल वाचलं ना, त्याच्यावरच आज बोलू, खोलू आणि वाजवू. विषय सुरू करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर फटाफट चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे बिनधास्त मांडा. तर विषय असा आहे की ज्यांचं तोंड पाहिल्यावर मतदान काय, साधं पाणी पाजू वाटत नाही, अशा तीनपाट नेत्याच्या मेहनतीमुळे ही सत्ता आली आणि यांच्यावर लोकांनी विश्वास टाकला असं भाजपचं म्हणणं. म्हणजे पूर्वी जेव्हा स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे साहेब, अटल बिहारी वाजपेयी साहेब, लालकृष्ण अडवाणी साहेब, प्रमोद महाजन साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यासारखे असे लॉयल नेते असताना सुद्धा जे घडलं नाही, एवढं बहुमत मिळालं नाही कधीच, त्याच्यापेक्षा भारी ते ह्या दलिंदर त्या बावनकुळे, चंद्रकांत पाटील, ते फडणवीस यांच्यामुळं घडलं म्हणे. पटतंय पटतंय का तुम्हाला? स्मशान स्मशान शांतता होती अख्ख्या राज्यात, कुठंच सेलिब्रेशन फिलिब्रेशन नाही. अरे साधं टेस्ट मॅच जिंकलं तरी ब-, माहोल असते आपल्या राज्यात, देशात, गावात. साधं टेस्ट मॅच क्रिकेटची
नहीं चाहिए।
नहीं, बीजेपी अच्छे दिन नहीं चाहिए, मेरे खराब दिन दे वही दिन चाहिए बस.
जनता तो मोदी जी के साथ है।
कौन है मोदी जी बताओ? एक
जनता है ना मोदी के साथ।
मोदी जी के साथ जनता भी है, ईवीएम भी है.
आपने कहा कि ईवीएम भी साथ में है, तो ईवीएम में कोई घोटाला है क्या?
ईवीएम में घोटाला है, आपको पता नहीं है?
आप कह रहे मोदी जी है तो सब।
चिटिंग केली, फ्रॉड केला, अवमान केला, स्कॅम केला, गैरवापर केला यंत्रणेचा, धुळीत टाकलं संविधानानं दिलेला अधिकार, आपलं मत चोरलं, लबाडी केली, चोरी केली, गांडू डाव खेळला म्हणतो मी याला, आणि लादला आपल्यावर हा भोपळा. भोपळा नाही, कलिंगड, कलिंगड नाही, टरबूज. हम्म. आरोप नंबर एक, सामनात आलेली ही बातमी. आरोप नंबर दोन, मतदान केंद्राच्या बाहेर मतदान झाल्या झाल्या राऊटर सापडले का गाडीमध्ये पॅक? बघा, स्वतः मतदान अधिकारी, कर्मचारी, ते बूथ एजंट जे असते ते मतदान, अ, मतमोजणी चालू असताना त्या प्रक्रियेतून बहिष्कार टाकून बाहेर पडले.
या ठिकाणी ना लोकतंत्राचा खून झालेला आहे. आतापर्यंत आपण सगळे ऐकत होतो की ईव्हीएम मशीन मध्ये प्रॉब्लेम होतो, पण सत्यता आज कळली की खरंच ईव्हीएम मशीन मध्ये प्रॉब्लेम होतो. एकवीस मशीनपैकी अठरा मशीन मध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट बॅटरी दाखवली जाते. चार मशीनचा नंबर टॅली होत नाही, एक मशीन not working आहे. पंधरा पंधरा अर्ज देऊन सुद्धा कोणी दखल घेतली नाही. मग यांनी डायरेक्ट त्यांना विजयी करायचं ना, लोकांच्या मतां मतांबरोबर खेळ करण्यात आलेला आहे. इथे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जनसामान्याच्या मतांबरोबर आणि त्यांच्या भावनाबरोबर खेळ खेळण्यात येतं, फक्त सत्ताधारी पक्षांना जिंकवण्यासाठी.
या न- मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो. सगळी मंडळी, ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत, ही मंडळी आहेत, ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते. परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर एक वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि सतरा सी मध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढची आपण काही मशीन बघू. सहाव्या ते सातव्या राऊंडपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जे नियंत्रण युनिट आहे, ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्या ती बॅटरी पर्सेंट ही नव्याण्णव पॉईंट समथिंग आहे, नव्याण्णव टक्के समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी वीस तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, मत म- तिथे मत मतदान झालेलं आहे. मतदान झाल्यानंतर तिचं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु ते बॅटरी पर्सेंट कमी झालेलं नाहीये. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत, दोनशे पंच्याऐंशी जे काही यू आहेत, त्याच्यापैकी त्याच्यापैकी सहाव्या राऊंडला जवळपास तीस ते पस्तीस युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी नव्याण्णव टक्केपर्यंत दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर.
त्या परळीत तर पूर्ण असं बोगसच, खतरनाक. स्वतःच जायचं, बटणं दाबाचे, लोकांना फक्त शाई लावून घरी वापस जायचं. बिहारच, मी काय म्हणतो ते बिहार फिहार नाही, पाकिस्तानमध्ये बी असं नसेल इतकी खतरनाक परिस्थिती.
परळी मतदारसंघात कायदा ही गोष्टच राहिलेली नाही. सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी भयभीत झालेला आहे. तुम तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो तर माझ्या बॉडीगार्डला मारलेला आहे. ते हे चाल रे थांब तिथं तो, तर ते ही जी दादागिरीची ही झालं ते एकशे चाळीस पन्नास बूथवर दाखवतो, ही सगळ्या मयत लोकांचे मतं केले, जे मयत लोकांनी वरून येऊन खाली मत केलं आणि पुन्हा वरी गेली. ते तुम्हाला पाहिजे दप्तर देऊन टाकू ना, पुरावा काय मागता? एखादा एखादं उदाहरण असेल तर पुरावा द्यायचा.
राज्य निवडणूक आयोगानं काय उत्तर दिलं तुम्हाला?
आणखीन तर काही दिलं नाही उत्तर. आता आम्ही पत्र तर प्रत्येक विषयाचं पत्र गेलं.
किती पत्र लिहिली?
आरोप नंबर पाच, त्या मनसेच्या एका उमेदवाराला एकच मत पडलं आणि ते ते उमेदवार म्हणते की माझ्या बायकोनं आणि माझ्या मायनं पण मला मतदान केलं नाही का. म्हणजे पहा. आरोप नंबर सहा, नागपूरमध्ये ईव्हीएम नेताना एक प्रायव्हेट गाडीला पकडलं. त्या गाडीचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणात व्हायरल झाला होता, तुम्ही पाहिला असेल. आरोप नंबर सात, अनेक ठिकाणी ईव्हीएमची बॅटरी नव्याण्णव टक्के आढळून आली. म्हणजे दिवसभर मशीन एकाच टक्क्यावर चालली का? एवढे लोकांना बटणं दाबले, लाईटी लागल्या, बीप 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 आवाज आला, तरी बॅटरी नव्याण्णव टक्के, असा प्रश्न करत आहेत लोक. अरे हे इतके आरोप आहे, मी तर म्हणतो प्रत्येक मतदारसंघात फक्त ती अशीच चर्चा आहे, फक्त ईव्हीएमचीच चर्चा आहे. या आरोपानुसार जर आपण जर तक्रारी, ज्यांच्या तक्रारी लोकांनी दिल्या ना, त्या तक्रारीचा जर विचार केला तर पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं मतदान आणि दाखवलेल्या मतदानात खूप मोठी तफावत आहे. एकोणीस विधानसभा मतदारसंघात तर ईव्हीएम मध्ये जास्तीचे मत आढळलेली आहे आणि शहात्तर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ईव्हीएम मध्ये म्हणजे जेवढे मतदान झाले त्याच्यापेक्षा कमी मतदान दाखवण्यात आलेलं आहे. अरे मी तर म्हणतो हे घोळ नाही का, हे सगळीकडेच झालेलं आहे. पण बऱ्याच ठिकाणी उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काढता पाय घेतला. रीतसर तक्रारी त्या निवडणूक आयोगाकडे नोंदवल्याच नाहीत. कदाचित ते ह्या यंत्रणेला विरोध कोण करावा म्हणून घरी जाऊन झोपले असतील, घाबरले असतील, रगा पांघरून गोधड्या पांघरून झोपले असतील.
त्याचा मरू द्या त्याला. ह्याच्या सोबतच अजून एक घटना पुढे आलेली आहे, ती अशी की त्या धुळे ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसकडून कुणाल पाटील उभे होते. तर कुणाल पाटील यांचं काम खरंच खूप चांगलं आहे, म्हणजे मी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे. ते शंभर टक्के निवडून येणारा उमेदवार होता आणि अशा उमेदवाराला त्यांना त्यांच्या गावात, त्यांच्या राहत्या गावात, अवधान नावाचं गाव आहे त्या गावाचं, ती त्या गावचे रहिवासी आहे, तिथं त्यांना एकही मतदान पडलं नाही. बघा आहे की नाही चमत्कार. म्हणजे त्या गावातल्या लोकांचा, घरच्यांचं जाऊ द्या, स्वतःचं पण मत त्याला नाही.
ईवीएम अभी जो है ना प्रेग्नेंट है. क्या बोला तूने? ईवीएम अभी जो है ना प्रेग्नेंट है. नॉर्मल डिलीवरी हुआ तो इंडिया सरकार, ऑपरेशन हुआ तो एनडीए सरकार. बस मतलब क्या? मतलब यही है कि अगर ईमानदारी से हुआ, नॉर्मल से हुआ तो इंडिया का सरकार बनेगा और उस पर इधर उधर किया जाएगा ऑपरेशन चीर फाड़ तो एनडीए का सरकार बनेगा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मस्करीचा विषय नाही, ही लोकशाहीचा खून आहे. आणि आपलं माननीय सुप्रीम कोर्ट म्हणतंय की निवडणुका हरल्यावर तुम्हाला ईव्हीएम दिसतं का? असो, ते हाके लक्ष्मण हागे गोंडस लेकरू ते म्हणतं की मी साठ टक्के ओबीसी जागृत केला. हे सभा कोणाच्या घेत हिंडत होतं, निवडून कोण आलं, आजचा सुमार का आलाच नाही. म्हणजे जे आतापर्यंत जे ओबीसीचे नेते लोक मानत होते त्यांच्या मागून येऊन हे शान पुढे गेलं, काना मागून येऊन शान झालं. अबे सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या ओबीसी समाजाला, सगळ्या मराठ्यांना माहित आहे की तुझ्या गळ्यात कोणाचा पट्टा आहे. तुला हे लोक दारातही उभं करणार नाही. ओबीसी मराठा वाद कुठेच नव्हता, कुठेच नाही. त्यांनी बरोबर मतदान केलं. दिल्लीवाल्याला गॅरंटी नव्हती म्हणून ईव्हीएम घोळ केला, गुजरातहून मशीन आणल्या म्हणते. असो भावांनो, आता हे तर झालं कन्फर्म, पण आता हे झोल तर झाला आणि याच्याबद्दल आवाज कोण उचलाचा? हे काम तुम्ही आम्ही करायचं का? आणि ते राहुल गांधी, ते शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले येणं काय फक्त घरी बसून सट्टे एसीची हवा खायची का? ते संजय राऊत रोज यायला आता ते पहिलेसारखं नेहमीच टीव्हीवर सकाळी सकाळी. राहुल गांधी तिकडे दोरीवर लटकत आहे, शरद पवार साहेब काहीतरी करतो म्हणताय म्हणते बुवा, आता बघू काय काय होते त्यांच्या नीती. उद्धव ठाकरे तिकडे कोमात, नाना पटोले ते त्याचा त्याला मिळणार नाही, आदित्य बाळ ते मुख्यमंत्री कोण होईल याच्यात टेन्शन मध्ये आहे म्हणून.
मुख्यमंत्री कोण आहेत कळले का? मग तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणतात, तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल मी तुम्हाला विचारतो, कळले का कोण आहे? नाही आता अठ्ठेचाळीस तास झाले, कोण होईल आता बघूया.
काय चाललंय काय हे? असंच सुरुवातीपासून सगळे लोक थंड होते, हेच मी असंच पाहतो यायला. नुसतं त्या आपल्या मराठ्यांच्या आंदोलनाकडे, त्या आंतरवलीकडे, मनोज जरांगे पाटलाकडे आशा लावून बसले होते, लोकसभेसारखं फुकट भेटेल म्हणून. आम्ही काय ठेका घेतला काय तुमचा? अरे एवढ्या समस्या आहे, दुनियेच्या समस्या आहे, शेतकरी परेशान, तरुण परेशान, मराठा परेशान, नोकरदार परेशान, व्यापारी परेशान, एकाच एकाच तरी समाधान महाविकास आघाडीवाले करू शकले का?
ते उद्धव ठाकरे तर ते काय मरोपर्यंत ते काय गद्दार, खोके, मिंदे, खंजीर, मा बापच चोरला हेच करत राहणार आहे काय की देव जाणे. येड झवा कुटुंब प्रमुख. नाही नाही हेच म्हणून नाही, सगळेच लफंडर, कोणातच मॅच्युरिटी आली नाही अजून पण. अरे हातानं नेस्तनाबूत झाले हे लोक. होता त्यांचा हेतू चांगला होता, जाहीरनामा पण महत्वाचा होता, चांगला होता. भावांनो, तीन हजार रुपये देणार होते हे लोक लाडक्या बहिणींना, हमी भाव देणार होते, कर्जमाफी, नोकरी, उद्योगाला उभारणी, सहकार्य करणार होते, सहकार क्षेत्र समृद्ध करणार होते. पण हे लोक हे सगळ्या गोष्टी तळागाळापर्यंत पोहोचू शकले का? नाही. सपशेल अपयशी, घरी बसून फुकटात निवडून यायचा प्रयत्न गेले ना. ह्या राज्यातले मोठमोठे प्रोजेक्ट त्या गुजरातला गेले, घोटाळे झाले, भ्रष्टाचार झाले, तरीही ते सत्तेत आणि हे लोक थंड. असो, आता महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता कोणीच राहू शकत नाही, म्हणजे होऊच शकत नाही, कारण कोणाचकडे दहा टक्के सुद्धा नाही आहे संख्याबळ यांच्या तोडीचं. जे करायचं ते केलं या राजकारण्यांनी, जे व्हायचं ते झालं. हे सगळे एकच आहेत आणि भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे. देव करो त्यांना सद्बुद्धी हो, त्यांच्या हातून राष्ट्रसेवा घडो. विशेष करून त्या फडणवीस साहेबांना ते देव सद्बुद्धी देवो, त्यांच्यातली ती सुडाची भावना नाहीशी हो. त्यांचे जे समर्थक आहेत ना, ते त्यांचे ते मित्र, प्रिय मित्र, ते सदावर्ते, ते बारसकर, राऊत, ते पडळकर, हाके, ते वानखेडे, कुलकर्णी, उमरीकर, अजून कोण कोण असतील ते हौशे गौशे, त्यांना जरा फडणवीस साहेबांनी आवरावं, आमच्याशी जुळवून घ्यावं. ऐका नाही भावांनो? आणि राहुल गांधींनी ते स्टंटबाजी करणं, ते ते दाढी वाढून ते देशभर फिरणं हे ठीक आहे, पण हे तेवढं झालं की संपत नसते. राजकारणात एक विशेष क्रिएटिव्हिटी लागते, निवडणुकीच्या वेळेला तेवढं जागरूक असावं लागतं. पुढच्या वेळेसची तयारी आत्तापासून करा, लोक आंदोलन उभे करा, लोक लढे उभे करा. जे लढे चालू आहे ना त्यांना बळ द्या. नवीन लोकांना त्या आघाडीतील पक्षांनी संधी द्यावी, जमिनीवर राहावं, तरुणांवर जबाबदारी द्यावी. अबे या महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांना ना संघर्षाचा मोठा वारसा आहे आणि क्रांतीची अपेक्षा पण तुमच्याकडूनच आहे. जमत असेल तर सुधारणा करा, क्रांती करा बघा. आणि भावांनो, आपल्या हातात एवढंच आहे की आपण जागरूक राहू, एक नागरिक म्हणून सरकारवर अंकुश ठेवू, आपल्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारत राहू. या देशाला निपक्ष लोकांची फार आवश्यकता आहे. निकाल लागलाय, तो निवडणूक विभागाकडून प्रमाणित सुद्धा झालाय, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं, तो विषय सोडा. लवकरच संघर्ष योद्धा Manoj jarange patil आपल्या मागणीसाठी पुन्हा सामूहिक उपोषणाला सुरुवात करत आहेत. मनोज दादांचं बळ वाढवूया, समाजाला हक्क मिळवून देऊया. आणि आपणास विनंती आहे, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. कायम संपर्कात राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. जय शिवराय.